एकवीस तारखेला एकत्रित निकाल द्या मतमूल्य एकवीस तारखेला होईल अजून मी काही निकाल वाचलेला नाही पण तो जर खंडपीठाने दिलेला निकाल असेल तर तो सर्वांना मान्यच करावा लागेल पण आता जवळपास गेले पंचवीस तीस वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय पण असं पहिल्यांदा आहे की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे त्यांनी निकाल दिला तर तो, तो सगळ्यांना मान्य करावा लागेल इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे पण यातनं जे उमेदवार आहेत जे मेहनत करतात इतके दिवस प्रचार करतात त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिराश होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे मला असं वाटतं अजून खूप निवडणुका इलेक्शन कमिशनला घ्यायच्या आहेत या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने सुधार आणला पाहिजे माझं तरी मत असं आहे की मी चूक म्हणणार नाही माझं मत असं आहे की जो काही कायदा आहे त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन हे करण्यात आलेलं आहे म्हणजे निवडणूक आयोगाचे वकील कोण आहेत मला माहीत नाही विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट अतिशय चुकीचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे कारण इतके वर्ष या निवडणुका आम्ही लढवतो त्याचे नियम आम्ही बघितलेले आहेत मीही अनेक वकिलांशी त्याचा सल्लामसलत केलेली आहे माझं मत आहे की हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे आणि त्यातनं ही निवडणुकीची सगळी प्रक्रिया कारण मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी फॉलो झालेल्या आहेत अशा ठिकाणी कोणीतरी कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्याला दिलासाही दिला नाही तरी तो केवळ कोर्टात गेला म्हणून त्या ठिकाणी निवडणुका पुढे नेणं हे कुठल्याच तत्वात बसत नाही हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे ठीक आहे आता मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही या संदर्भात माझी पर्सनल नाराजी ही मी कालही प्रगट केलेली आहे आणि ती कायद्यावर आधारित आहे